सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवीचा घट कसा बसवायचा, एकदम सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माहिती सांगायच्या अगोदर तुम्ही ह्या स्क्रीनवर फोटो बघा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की देवीचा घट आपण कसा बसवायचा आहे. आणि पूर्णतः ही सेवा केंद्रामार्फत आहे, त्याच्यामुळे एकही गोष्ट तुम्ही स्किप करू नका. तर देवीचा घट आपण जेव्हा बसवतो तर बघा, देवीचा घट हा 22 सप्टेंबर ते 1 ऑगस्टपर्यंत असणार आहे, म्हणजे दसऱ्यापर्यंत. तर अश्विन शुल्क 1 ते अश्विन शुक्ल 9 या महिन्यामध्ये आपण देवीचा घट बसवत असतो. तर ही सर्वात मोठी शारदीय नवरात्र आहे. वर्षातून 4 नवरात्र येत असतात, 2 गुप्त आणि 2 आपण साजऱ्या करत असतो. आणि देवीचा एक शारदीय नवरात्र आणि एक चैत्र नवरात्र. तर देवीचा घट बसवता वेळेस आपल्याला काय करायचं आहे आणि एक ना एक माहिती, साहित्य, पूजा कशी मांडायची, त्याचबरोबर पूजा मांडते वेळेस कोणते मंत्र, स्तोत्र, पूर्ण एक ना एक स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे. कारण देवीला आपण घटी बसवतो आणि एकदम पंचोपचार पूजा देवीची झालीच पाहिजे. त्याच्यानंतर 9 दिवस आपण देवीची आराधना, सेवा, उपवास करत असतो. तर कुलदेवी तुमची कोणती आहे त्यानुसार तुम्हाला देवीचा घट बसवायचा आहे. आणि कोणतीही कुलदेवी असो तुमची, त्याचनुसार म्हणजे ह्याच पद्धतीने देवीचा घट बसवायचा, देवीला घटी बसवायचं. अगोदर देवी घटी बसवायच्या अगोदर तुम्हाला देवीचा टाक लागणार आहे. देवीचा टाकच आपल्याला घटीला बसवायला लागतो किंवा देवघरामध्ये देवीचा टाकच असावा, देवीची मूर्ती नसू नये. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की संकल्प कसा करायचा घटी बसवायच्या अगोदर देवीला, त्याच प्रकारे संकल्प करा. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी त्या व्हिडिओची लिंक देईल, कारण संकल्प केल्याशिवाय आपली सेवेचं फळ आपल्याला पटकन मिळत नाही. तर संकल्प अगोदर करायचा आहे. त्याच्यानंतर संकल्प सेम तसा संकल्प करा. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करा. गणपती बाप्पांचं स्मरण केल्याशिवाय किंवा गणपती बाप्पांचं ध्यान केल्याशिवाय आपल्याला कोणत्याच पूजेचं फळ मिळत नाही. त्याच्यामुळे गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष याचं पठण करायचं एक वेळेस. तर पठण कसं करायचं बघा, आपण जी काही देवी घटी बसवणार आहात तर तुम्हाला अगोदर स्वच्छ जागा पुसून घ्यायची. जिथं देवी घटी बसवणार आहात तुम्ही चौरंग घ्यायचा, पाटावर नाही मांडायची, चौरंग घ्या, नसेल तर पाट घ्या, तो स्वच्छ पुसून घ्यायचा. त्याच्यावर कोरं वस्त्र अंथरायचं पिवळ्या लाल कलरचं. त्याच्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला अखंड दिवा लावायचा. जो तुम्ही 9 दिवस अखंड दिवा तुमचा ठेवणार आहात, अगोदर तो दिवा लावून घ्यायचा, कारण तो दिवा आपल्या पूजाचा, आपल्या सेवेचा तो साक्षीदार असणार आहे.
आणि आपल्याला देवी त्याच दिव्यातून बघणार आहे. त्याच्यामुळे दिवा, अखंड दिवा जो आहे तो देवीच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तो ठेवायचा आहे. दिवा व्यवस्थित ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तो दिवा लावायचा, त्या दिव्याची पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची. त्याच्यानंतर काय करायचं आहे, एक लाल सुपारी घ्यायची, सुपारी कोरी सुपारी घ्या, त्याच्यावर एक वेळेस गणपती अथर्व शिष्य म्हणून त्या सुपारीचा अभिषेक करा. एक जोडपान घ्या नागवेलीचे, त्याच्यावरती सुपारी ठेवा गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून. त्याच्यानंतर त्याला लाल फुल व्हायचं, दुर्वा व्हायची, त्याला हळदी कुंकू, अक्षता, धूप दीप दाखवायची, खोबऱ्याचा गुळाचा नैवेद्य दाखवायचा गणपती बाप्पांचं. तिथे तुम्हाला सुपारी ठेवायची आहे, म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना झाली. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, वेळूची टोपली घ्यायची, स्वच्छ त्याच्यात माती घ्यायची. माती ही अगोदरच प्रिपेअर करायची, म्हणजे आपण जर कुठून माती आणलेली आहे किंवा विकत आणलेली आहे तुम्ही, ती कुठली आहे आपल्याला माहिती नसतं. अगोदर ती आदल्या दिवशी स्वच्छ धुवायची, तिला कोरडी वाळून वगैरे ती ठेवायची, स्वच्छ करून ठेवायची. त्याच्यानंतर ती पूजेमध्ये वापरायची. तर वेळूची टोपली घ्यायची, त्याच्यात माती टाकायची, त्याच्यामध्ये सप्तधान्य किंवा 9 धान्य एकत्र करून त्याच्यामध्ये मस्त असे ते धान्य पेरायचे, माती ओली करायची. त्याच्यानंतर मातीचा घट आणायचा, तो घट त्याच्यामध्ये ठेवायचा, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं. त्याच्यावर तुम्हाला लाल लोकरी असते, त्याचे 9 वेढे ओढायचे त्या घटाला. त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकाचे रेषा ओढायच्या खालून वरती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला एक सुपारी टाकायची, एक पैशाचं नाणं टाकायचं, दुर्वा टाकायच्या, हळदी कुंकू, अक्षदा, फूल इतक्या वस्तू तुम्हाला त्या घटामध्ये टाकायच्या. त्याच्यानंतर 9 नागवेलीचे पानं त्याच्यामध्ये टाका, आंब्याचे भेटले तर आंब्याचे टाका. त्याच्यावरती तुम्हाला एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, त्याच्यानंतर त्याच्यात हळदी कुंकू टाकायचा. त्याच्यानंतर तो पूर्ण जे काही घट आहे तो त्या मातीमध्ये ठेवायचा, व्यवस्थित ठेवायचा. त्याच्यानंतर ती टोपली आहे ती आपण पूजेच्या ठिकाणी ठेवायची, म्हणजे जिथे चौरंग पाट तुम्हाला आहे तिथे ती ठेवून द्यायची. त्याच्यानंतर देवीचा टाक घ्यायचा. जो देवीचा टाक, तुमची कोणती कुलदेवी आहे, तुळजापूरची देवी आहे किंवा रेणुका माता आहे जी, तो टाक घ्यायचा. देवीचं टाक घेते वेळेस घेतल्यावर देवीचं स्मरण करायचं. तर स्मरण काय करायचं आहे तर बघा, ओम सर्व स्वरूपिणी सर्वेश्वे सर्वशक्ती समस्विने भय भयस्त्राही नो देवी दुर्गा देवी नमोस्तुते असं म्हणून देवीच्या टाकाला नमस्कार करायचा. तो टाक देवीचा एखाद्या ताम्हणामध्ये ठेवायचा, त्या टाकावर पंचामृत टाकायचं, देवीचा कुलदेवीचा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर गळती पात्र लावून देऊ शकता किंवा चमच्याने तुम्ही अभिषेक करू शकता. स्वच्छ पाण्याने अभिषेक देवीचा करायचा. अभिषेक करता वेळेस 16 वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं, 16 वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं. त्याच्यानंतर देवीचा टाक स्वच्छ पुसायचा. त्याच्यानंतर देवीच्या टाकावर एक वेळेस कुंकुमार्चनसुद्धा आवर्जून त्या दिवशी करा, कारण देवीला कुंकुमार्चन खूप केलेलं आवडतं. म्हणजे अभिषेक झाला त्याच्यानंतर कुंकुमार्चन करा. नवार्ण मंत्राचा एक माळ जप करायचा. ते एक माळ जप करते वेळेस देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करायचं आणि ते कुंकू 9 दिवस आपण त्या महिलेने डोक्याला लावायचं, पुरुषांनी लावलं तरीही चालतं. तर कुंकुमार्चन करायचं एक वेळेस नवार्ण मंत्र म्हणून एवं ऐं ह्रीं क्लीं चामुंडावी हा मंत्र 108 वेळेस म्हणायचा. कुंकुमार्चन करायचं, ते कुंकू एका छान डब्बीमध्ये भरून ठेवायचं. देवीचा टाक परत स्वच्छ धुवून घ्यायचा, छानपैकी त्याला पुसायचं. त्याच्यानंतर देवीच्या टाकाला अत्तर लावायचं आणि जी काही तांदळाची प्लेट आहे ते प्लेटीवर देवीचा त्या प्लेटीवर नागवेलीचे 2 पानं ठेवायचे. पानाचे जे काही देठ आहे ते पूर्वेकडे म्हणजे जे कोण सूर्य उगवतो तिकडे त्याचं देठ करायचे. त्या पानावर छानसं असं काहीतरी आसन करायचं देवीला, म्हणजे नवीन कोरं आसन करायचं. त्याच्यावर देवीचा टाक ठेवायचा. टाक कसा ठेवायचा तर टाक देवीचा बसून ठेवू नका, म्हणजे उभा टाक झोपून ठेवायचा, कारण देवी आपण घटी बसवतो तेव्हा टाक ठेवतो तेव्हा तो झोपून ठेवायचा असतो. तर झोपून टाक ठेवायचा. त्याच्यानंतर देवीची पंचोपचार पूजा करायची. तर पूजा कशी करायची बघा. तर पूजा करते वेळेस आपल्याला म्हणायचं आहे की नमो देवे महादेवे शिवाये सतत नमः नमः प्रकृते भद्राये नियता प्रणतः स्मतः श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती तिरुगात्मिका दुर्गादेवे नमः. ध्यायम ध्यायामी नमस्कारांनी समर्पयामी. त्याच्यानंतर देवीला चंदन लावायचं. तर बघा, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः विलेपनार्थम चंदनम समर्पयामी म्हणून देवीला चंदन लावायचं. विलेपनार्थम चंदनम समर्पयामी. देवी ओलं चंदन करायचं, ते ओलं चंदन देवीच्या टाकाला लावायचं. छान असं देवीला आपल्याला देवीची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर देवीला अक्षदा व्हायच्या. विलेपनार्थम अक्षदाम समर्पयामी. त्याच्यानंतर देवीच्या टाकाला हळदी कुंकू लावायचं. हरिद्राम कुमकुम सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी. देवीला हळदी कुंकू व्हायचं. त्याच्यानंतर देवीला फूल व्हायचं. ऋतुकालोद्धम पुष्पम समर्पयामी म्हणजे देवीला गजरा घाला, एखादी सुगंधी फुल अर्पण करा. त्याच्यानंतर देवीला धूप दाखवायचं म्हणजे धूप ओवाळायचं. विलेपनार्थम धूपम आग्रयामी, देवीला धूप ओवाळायचं. त्याच्यानंतर देवीच्या टाकाला तुपाच्या दिव्यानं देवीला ओवाळायचं. विलेपनार्थम दीपम दर्शयामी, देवीला त्या दिव्यानं ओवाळायचं. त्याच्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा. तर नैवेद्य गोडाधोडाचा नैवेद्य घ्या, फ्रूट घ्या, जे काही असेल ते घ्या. त्याच्यानंतर एखाद्या डिशमध्ये खाली मंडळ काढायचं, त्याच्यावर प्लेट ठेवायची आणि देवीला नैवेद्य दाखवायचा.
त्याच्यानंतर गायत्री मंत्र म्हणायचा, 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणून पाणी फिरवायचं आणि देवीला नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवता वेळेस तुळशीचं पानाचा वापर करायचा, नैवेद्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं. तर अशी पंचोपचार देवीची पूजा झाल्यावर तुम्हाला नंतर पहिली जी काय माळ असते ती असते नागवेलीच्या पानाची. तर आपण जेव्हा जे देवीला माळ घालतो त्यावेळेस त्या माळीला सुईने ववल्या जात नाही, म्हणजे ती माळ सुईने ओवू नये, गाठ मारायची. जे काही तुम्ही कशाची पण माळ असो गाठ मारायची. तर काय करायचं आहे, नागवेलीचे 9 पानं घ्यायचे, जे लाल दोरा घ्यायचा, त्या दोऱ्यामध्ये 9 पानाची गाठ मारायची, म्हणजे 9 पानं त्या दोऱ्याला बांधायचे आणि ती माळ देवीच्या टाकाला घालायची, देवीच्या घटाला घालायची आहे. पहिली माळ नागवेलीच्या पानाची. त्याच्यानंतर देवीची पंचोपचार आरती करायची. दुर्गा देवीची आरती म्हणा, तुमच्या कुलदेवीची आरती येत असेल ती म्हणा. देवीचे आरती तुपाचा दिवा घ्यायचा, कापूर लावायचा आणि देवीची आरती म्हणायची घरातल्या सर्व कुटुंबांनी. तर असं ही पंचोपचार घट तुम्हाला देवीचा बसायचा. एकदम साधी सोपी पूजा आहे, जास्त काही करायची गरज नाही आहे. I hope तुम्हाला कळालं असेल. साहित्य पण काय काय लागणार आहे हे पण कळालं असेल आणि पूजा कशी करायची ते पण कळालं असेल. तर अशी पंचोपचार देवीची पूजा करायची, आरती वगैरे करायची. त्याच्यानंतर देवीची ओटी भरायची. बघा ओटीचं सामान आहे ना, आता तुम्हाला ओटी कधी पण आपण भरू शकतो, म्हणजे पहिल्या दिवशी भरू शकतो, 5व्या माळीला भरू शकतो, 7व्या माळीला भरू शकतो, अगदी 9व्या माळीला पण आपण देवीची ओटी भरू शकतो. तर देवीची ओटी पंचोपचारच भरा. म्हणजेच काय तर देवीला पातळ एखादी साडी किंवा खण, त्याच्यानंतर ओटीमध्ये पण सगळं सामान घ्यायचं, 11 अलंकार घ्यायचे, एक श्रीफळ घ्यायचं. 11 अलंकार म्हणजेच त्याच्यामध्ये सर्व काही येऊन जातं. तांदूळ वगैरे टाकायचे, देवीची छान अशी ओटी भरायची आणि रोज देवीच्या टाकाला हात लावायचा नाही. रोज लांबूनच देवीला हळदी कुंकू व्हायचं, फुलं व्हायची, 2 टाईम नैवेद्य दाखवायचा, 2 टाईम देवीची आरती करायची. ज्या त्या दिवशी जी ती माळ असेल ती माळ घालायची आणि रोज सेवा करायची. नुसतं घट बसून चालत नाही, तर सेवासुद्धा आपल्याला करावी लागते. तर नवार्ण मंत्राचा एक माळ जप करायचा रोज. तुम्ही संकल्पामध्ये किती देवीचे पाठ करणार आहात दुर्गा सप्तशतीचे, तितके पाठ तुम्हाला करायचे आहे. तर आपलं सहसा 14 पाठ आपल्याला करावे लागतात. 14 पाठच करावा नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे. 14 पाठ केल्यानं आपल्याला 9 चंडी केल्याचं फळ मिळत असतं, त्याच्यामुळं 14च पाठ करायचे असतात. तर नवरात्रामध्ये तर 9 दिवसामध्ये तुम्हाला 14 पाठ तुमच्याकडून कसे होतील त्या नियोजन तुम्हाला 9 दिवसात 14 पाठ वाचायचे आणि पूर्ण देवीची सेवा पंचोपचार तुम्हाला करत राहायचं आहे, सेवा करायची. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.